हाय सगळ्यांना, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सगळ्यांना. आज थोडी वेगळी रेस आहे. आज चॅलेंज केलं आहे वापस ज्योतीने मला. ठीक आहे, काल म्हणजे गेल्या वेळेस तर आमरसमध्ये तर हरलेलो, पण आता पुलाव खायच्या ह्याच्यामध्ये बघूया कोण जिंकतंय. आणि 1000 रुपयाची पैज आहे, दोघांमध्ये 1000 रुपयाची पैज आहे, बघूया कोण जिंकतंय. आणि दुसरी एक गोष्ट म्हणायचं म्हटलं तर मला पण माझे 500 रुपये वसूल करायचे आहेत. तर दोघांचे 500 500 असे 1000 रुपये पैज आहे, ध्यानात ठेवा.
हो,
आणि नक्की
कोण जिंकतंय ते बघा.
कोण जिंकणार आहे ते नक्की बघा तुम्ही. आणि याला गडबड झाली.
आज माझे सुद्धा 500
हिचे सुद्धा 500 रुपये आज पट्ट्या घेऊन जाणार. हा.
आज माझे सुद्धा 500 रुपये मी नावावर लावल्यात.
आज हिचे पण 500 रुपये लागलेले आहेत.
आता नक्की बघायचंय काय होणार आहे.
आणि तशी आपली तयारी झालेलीच आहे पूर्ण, तरी तुम्हाला दाखवतो मी कशी तयारी झाली. आणि इथे तर हिचं चालू आहे धाकधूक, 500 जाता येत आहे.
मी काय एवढं खाणार नाही आणि खरंच मला एवढं जाणार नाही आणि मी जिंकणार बी नाही, मला माहिती आहे.
पण नंतर बघूया, आता आपली तयारी करूया आणि पुढच्या भागात बघूया आपण. चला, स्वागत आहे. बघा, अशाच प्रकारे तयारी चालू झाली आपली. हे बघा, आज पनीर पुलाव बनवलेला आहे ॲक्च्युली, आणि त्याच्याबरोबर पापड, पाण्याचा पण तयारी करून ठेवलेले आहे. हे तुमच्या ज्योतिताईचं ताट, ज्योतीचं ताट बनवलं आहे, हे असं आहे. आणि हे माझं पण आहे असं. नक्की पाण्याचे ग्लास पण भरून घेतलेले आहेत, म्हणजे कुणाला काही त्रासच नाही. आणि बघूया, टेन्शन नाही. आता हे एक प्रकारे कसं होतं आहे ते बघा. आणि ज्योती बघा किती एक्साइटमेंट झाली, <laughs> जास्त लयच एक्साइटमेंट दिसते. 1000 रुपये, 500 रुपये, 500 रुपये ठेवायचे.
माझे 500 घेतलेले.
मी माझे पण 500 रुपये घेऊन येतोय. दोघांचे 1000 रुपये ठेवायचे. आणि हो, आता बघूया पुढे काय आता.
त्याचं जास्त टेन्शन आहे मला. माझे 500 रुपये जे आलते ते नक्की जाणार आहेत आज.
आता हो.
आणि एवढं मी का म्हणजे एवढं भात खात पण नाही मी. आणि आता आता बघूया काय होतंय. खरंच एवढं खात नाही.
बघूया बघूया, नक्की बघूया, लेकिन हम जीतेंगे.
माझे 500 रुपये
<laughs> आणखी काय, आणखी बाकी आहे, आणखी बाकी आहे. प्रयत्न करा, प्रयत्न, नंतर मग बघूया आपण.
नक्की मी जिंकायचा प्रयत्न करणार आणि नक्की मीच जिंकणार.
चला, आता पुढे बघूया आपण. आता रेस सुरू करूया थोड्याच वेळात. तर अशाच प्रकारे ही सगळी तयारी चालू आहे. हे माझे 500 रुपये कडक नोट पाहू शकता तुम्ही.
एवढं काय वाजवायचं?
आणि हिचे पण 500
माझ्या अजिबात इच्छा द्यायची नाही.
हिचे पण 500, 1000 रुपये आपले पॉकेट में. बाय, सोचने का नहीं, बाकी सब खल्लास बाय. चला, आता अशाच प्रकारे आपण हे मी घेणार.
मला अजिबात इच्छा नव्हती द्यायची. त्यांनी तर पण ती मी पण घेऊ शकते, असं काही नाही.
नक्की. चला, आपण पण चालू करूया नक्की.
बोल, 1 2 3.
1, 2,
थांब थांब थांब, जरा 2 मिनिटं जरा रिलॅक्स. मला तयारी करून द्या पहिले माझी.
मग काय?
हा. अरे तयारी, हा बोला आता.
1, 2, 3, go.
Go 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 go.
पप्पा, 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 पप्पा,
1000 रुपये पाहिजेत मला.
सगळं संपवायची, थोडस पण नाही ठेवायचं. पप्पा,
mummy, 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 mummy.
पप्पा, पप्पा, पप्पा,
मम्मी, मम्मी, पप्पा खा.
पप्पा, पप्पा,
मम्मी, मम्मी,
पप्पा, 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 पप्पा,
मम्मी.
बा, 1000 रुपये जिंकायचे.
Mummy, mummy,
पप्पा,
मम्मी.
कुचुंबर संपला असेल पण आहे का? कुचुंबर आहे?
मम्मी.
मला कुचुंबर लागेल.
Mummy, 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 mummy.
माझा time waste.
Mummy, mummy, मम्मी.
पप्पा, पप्पा,
मम्मी,
पप्पा,
mummy,
पप्पा,
mummy, mummy, mummy.
लवकर खावा.
मम्मी.
पप्पा, जितायचे तुम्हाला.
पप्पा, लवकर खा, लवकर खा, तुम्हाला जिंकायचे आज. लवकर लवकर, पप्पाच्या आधी. मम्मी, मम्मी,
पप्पा,
1000 वसूल.
मम्मी,
पप्पा, पप्पा,
मम्मी, मम्मी जिंकणार आहे नक्की मम्मी.
मला दमाने खाऊन 1000 रुपये घ्यायचे.
Mummy, mummy, papa, papa, mummy, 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 papa,
पप्पा, पप्पा.
तरी मी कुचुंबर भरपूर घेतला.
बोललं होतं, त्याचं लागलं.
Mummy, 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 mummy,
पप्पा, पप्पा.
मम्मी, तू नक्की जिंकणार. तू पटपट खाल्लं.
दोन्ही थकले.
खा मम्मी.
बस.
मम्मी, खाऊ शकतेस.
हार मानली हिने.
खा मम्मी पटपट.
दोघांचं सेम बाकी आहे. मी नाही खाऊ शकत.
मम्मी, मम्मी खा.
ट्राय करना होईल.
मम्मी.
मी विचार करूच तर त्यांनी संपलं.
मम्मी खा.
हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
जीतने वाले को हार. एक कमवून घेतोस.
झालं, आणखी संपलं नाही.
मम्मी, तू खाऊ शकतेस तू खाल्ल्यावर. मम्मी, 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 पप्पाचं होत चालले, खा.
मला नाही वाटत खाऊ शकत मी. झालं काय हे, मी खाऊ शकत नाही एवढा भात. चिटिंग केली त्यांनी, मला भात जास्त दिलता.
जा नाही, आम्हाला बोललं भात जास्त दिला.
मम्मी, तू खाऊ शकतेस तू खाल्ल्यावर.
पप्पा, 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 पप्पा.
मम्मी, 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 खा मम्मी.
Winner winner.
आले मला.
Winner winner.
माझे 500 वसूल.
जितला.
मूड नाही पण मला.
100 रुपये.
माझे 1000 वसूल झाले, 500 माझे गेलेले वसूल.
नेक्स्ट टाइम मी देणारच नाही.
आणि तिचं तोंड, तिचं तोंड बघा, तोंड.
एवढा भात राहिला मला.
माझा सगळा संपलाय.
सॉरी.
सगळं संपलंय, ओके.
चिटिंग केली त्यांनी म्हणून ते जिंकल्यात, नाही तर जिंकले नसते, काही नसते.
खूप छान वाटलं. आणि पुलाव राईस पण लय भारी झाला होता. मला कुचुंबरने चांगली साथ दिली. कुचुंबर टाकून फटाफट फटाफट आणि पाणी पण.
मला तर मूडच नाही बोलायचा, कारण की त्यांनी चिटिंग केली काहीतरी. मला भात जास्त दिलं होतं त्यांनी आणि त्यांनी स्वतःने कमी घेतला होता.
पप्पाला एक
ताट बनवले <laughs> ज्योतीने आणि मी कशी चिटिंग करणार?
नंतर नंतर त्यांनी माझ्या ताटामध्ये भात टाकला होता.
<laughs> व्हिडिओ चालू आहे, कसं काय ताटामध्ये भात टाकेल?
ते तर नंतर चालू केलं, पण आधी मी ताट आणून ठेवलं होतं.
मी हा व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे, असं नाहीये की मी हा व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे, तसं काही नाहीये.
चिटिंग केली त्यांनी.
पण चिटिंग करायचा काय संबंध येत नाही. तुला काय वाटतं, ही चिटिंग झाली?
हा.
तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, मी चिटिंग केली का ते नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नक्की हा व्हिडिओ कसा वाटला?
पप्पाला मी एक
शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. आणि इथे चिटिंग कोणी केली, कशी झाली, काय केली चिटिंग ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तर कमेंटच्या नक्की उत्तरं दिले जातील. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांनी
माझे 500 रुपये गेल्या वेळेस मला आलेली, ते त्यांनी घेतल्यात आता आणि ते घेण्यासाठीच हे केलं मी.
माझे 500 रुपये गेलेले कुठे गेले आणखी? अरे कुठे? हा, माझे 500ला 500 रिटर्न आलेले आहेत. तर अशा प्रकारे मी तर विन झालेलं.
शी.
<laughs> मला ढेकर पण भरपूर आलाय. आता
आजचे विनर अंकुश घोडेस्वार.
आता मी तर काय जेवणार नाही, जेवणार नाहीये.
वा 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 वा, खूप छान.
आता बघूया. आणि दुसरी गोष्ट, नक्की चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करा.
हो,
सगळ्यांना कसा वाटला हा व्हिडिओ आणि नक्की सांगा.
नक्की सांगा कमेंटमध्ये.
तुमच्या ज्योतीने तर काही खाल्लं नाहीये बघा, तसं ठेवलंय.
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. खाल्लं नाही?
हे काय ठेवलंय ना.
भरपूर खाल्लंय मी, थोडंसंच राहिलंय, भरपूर खाल्लं मी.
आणि मी तर भरपूर खाल्लं, त्याच्यामध्ये कुचुंबरनी मस्त सपोर्ट केला आणि छान वाटलं.
मी पण.
तर सगळ्यांनी नक्की कमेंट करा.
पण खरंच जास्तच होता भात आणि मी भात एवढा खात नाही, थोडंसंच भात खात असते मी. आणि एकदम हे ह्या प्लेटीत माझा भात असतो आणि
हा, ते खरं आहे. आणि मी तर दाबून खात असतो आणि
जास्त आपल्या घरात भात बनतच नाही आणि कधीतरी बनलं तर मग खात्यात सगळेजण, असं काही नाही.
चला ठीक आहे. अशाच प्रकारे माझे मला 500 रिटर्न मिळाले, काही प्रॉब्लेम नाही.
वा वा वा,
आणि नेक्स्ट टाइम बघूया काय चॅलेंज करते ते.
मला फसवलंय.
नक्की आपण नेक्स्ट टाइम हा पण चॅलेंज मी स्वीकारणार. नंतर बघूया पुढचा चॅलेंज काय असेल, नक्की सांगेल मी पण. पण चॅनलना तोपर्यंत नक्की शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा सगळ्यांना.
मी जर जिद्द पकडली असते तर खरंच नक्की जिंकले असते मी, पण काय
हो, जिद्द झाली, जिद्द जर पकडली असली तर नक्की जिंकले असते, पण त्यांनी मध्येच हार मानली.
हो
तर मी तर बरोबर माझा साधून घेतलाय, त्यामुळं काय प्रॉब्लेम, <laughs> त्यामुळे मला काय प्रॉब्लेम नाहीये.
म्हणलं जाऊ दे, 500 रुपये त्यांना द्यावा, त्याच्यामुळे मी जास्त काही <laughs> इंटरेस्ट घेतला, त्याच्यामुळे जास्त इंटरेस्ट घेतला नाही मी.
हो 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 हो.
म्हणलं त्यांचे 500 रुपये होते आणि त्यांनी लय नाराज झालते गेल्या वेळेस, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे त्यांना आणि खुश होऊन द्या.
मी काय नाराज नव्हतो झालो, मी फक्त
त्याच्यामुळे मी काही जास्त इंटरेस्ट घेतला नाही. म्हणलं जाऊ दे, आपण हारलेलं बरं बरं, कारण की त्यांना <laughs> ते लय नाराज झालते गेल्या वेळेस, म्हणलं आता खुश होतील, त्याच्यामुळे मी काही जास्त इंटरेस्ट घेतला नाही आणि असंच ठेवलं.
ओके, काय प्रॉब्लेम नाही. माझे मला मिळाले, मी खुश झालो. I am winner this challenge.
मग त्यांना winner होण्यासाठीच मी म्हणजे खाल्लं नाही पूर्ण. खरं म्हणायला गेलं तर मला असं वाटलं की ते खुश होतील आणि त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे.
पप्पाला गेलं होतं, पप्पाला विनर झाल्यावर पप्पा विनर
गेल्या वेळेस भरपूर
तिला
झाल्यावर.
नाराज झालते ते.
नाही, तिला गेलंच नाही जेवण. ऍक्च्युली नाराज व्हायचा काही संबंधच येत नाही, त्यामुळे काही विषयच नाही.
जायचा काही संबंध नाही. एवढा भात कसं का गेला विचार करा सगळ्यांनी. केवढूसा आहे, म्हणजे भरपूर मी खाल्ला, पूर्ण ताट भरून खाल्ला आणि एवढूसाच राहिलाय तो, एकदम छोटासा.
त्यांना गेलाच नाहीये. चला ठीक है, ये तर नोक जोक होते रहेगा, उसमें कुछ प्रॉब्लेमही नाही आहे. पण नक्की व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा.
नक्की कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट सबस्क्राईब करून घ्या खरंच नवीन असाल तर. आणि खूप खूप धन्यवाद तुमचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.
जय भीम.
धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
जय भीम, जय शिवराय तुम्हाला.
पप्पा तुम्हाला.
Bye bye.
Bye.